निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. पत्रकार प्रभाकर दहिभाते यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. हदगावचे तहसीलदार नांदे मॅडम यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र बरडशेवाळा येथे भेट देऊन पत्रकार दहिभाते यांना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. दैनिक सकाळ व प्रजावाणीचे प्रतिनिधी पत्रकार प्रभाकर दहिभाते बरडशेवाळकर यांचा वाढदिवस बरडशेवाळा बामणी फाटा हदगाव येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला आहे. बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळ मिठाई वाटप करीत सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस केला साजरा. यावेळी उपस्थित तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मुरमुरे साहेब, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भिसे साहेब, औषध निर्माण अधिकारी गजानन देशमुख, करमोडे येथील माजी सरपंच अनिल पवार पाटील, पत्रकार इस्माईल पिंजारी, पत्रकार महेंद्र धोंगडे, मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया हदगाव तालुका अध्यक्ष मारुती काकडे, पत्रकार भगवान कदम, गजानन अनंतवार, रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे पळसेकर, लक्ष्मण जमदाडे, आरोग्य सेविका टेकाळे मॅडम, आरोग्य सेविका पडगणे मॅडम, वाहन चालक गजानन राठोड, आरोग्य केंद्रातील कर्मचारी उपस्थित होते. तालुक्यामध्ये विविध ठिकाणी पत्रकार दहिभाते यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you.
कापा.
Okay, कापा.